या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे नातलग पंडितरावजी देशमुख सर, या ठिकाणी उपस्थित असणारे यशवंतराव देशमुख, आमचे मित्र पत्रकार आणि जिजाऊ संस्कारचे संपादक आमचे मित्र रवींद्र साळवे सर, सर्व संचालक मंडळ, मंचावर उपस्थित असणारे अशोकरावजी देशमुख, कपिलदादा खेडेकर सर, मुख्याध्यापक सुनील देशमुख सर आणि इतर सर्व शिक्षक आणि उपस्थित सर्व संचालक मंडळ, विद्यार्थी मित्रांनो, हा तुमच्या शाळेसाठी अतिशय आगळा वेगळा आणि देखणा उपक्रम या ठिकाणी सुरू होतो आहे की एका त्रैमासिकाचं संपादन प्रकाशन या ठिकाणी आम्हाला करण्याचा योग येतोय. तर या जिजाऊ संस्कार या त्रैमिका या त्रैमासिकाचं प्रकाशन झालं असं मी जाहीर करतो. आपण टाळ्या वाजवून त्याला प्रतिसाद द्यावा. हे आमच्या आमचे हे नेहमीचे कार्यक्रम आहेत, तुमच्यासाठी हा पहिलाच असेल, परंतु अशा प्रकारचा प्रकाशन सोहळा आयोजित करणं, प्रकाशन घेणं हे एक वाङ्मयीन दृष्टिकोनातून आपली संस्कृती जिवंत असल्याचं हे लक्षण असतं. कारण आपल्या शरीराची भूक अन्न भागवतं, पण आपल्या मनाची भूक हे आपलं साहित्य, कविता, कथा आणि ललित गद्य, गाणे, संगीत, नृत्य या सगळ्या गोष्टी भागवत असतात. आणि मग त्याच्याशी आपल्या जीवनाचा अतिशय निकटचा संदर्भ आहे. तहान, भूक आणि वासना याच्यानंतरचा जो मुद्दा आहे तो चौथा, तो म्हणजे आपल्या मनोरंजनाचा आपल्या मनाशी निगडीत असा असतो. आणि या दृष्टिकोनातून जिजाऊ संस्कार हे मासिक त्रैमासिक या ठिकाणी प्रकाशित होतंय, ही अतिशय आनंदाची बाब आहे. या अतिशय सुंदर अशा प्रकारचे लेख आहेत. म्हणजे खेडेकर साहेबांनी सुरुवातीला संस्थेची वाटचाल कशा पद्धतीने झाली त्याच्याबद्दल यात सांगितलेलं आहे. रेखाताईंचा शुभेच्छा संदेश आहे. बाकी तुमच्या संस्थेत वेगवेगळ्या शाळांमध्ये जे काही उपक्रम सुरू असतात त्याच्याविषयीची माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर शिक्षकांचे लेख आहेत, कथा मला काही दिसल्या नाहीत परंतु लेख आहेत, कविता आहेत आणि प्रवास वर्णन आहेत. मला वाटते निलिमा शेटे यांनी जे अमेरिकेतले अनुभव या ठिकाणी मांडलेले आहेत बोस्टन शहरातले, ते खरोखर आपल्याला वाचण्यासारखे आहेत आणि तुमच्या मनामध्ये सुद्धा एक उत्सुकता निर्माण होईल.
रवींद्र साळवे सरांनी त्यांचा एक लेख असा लिहिलेला आहे आणि त्या शिक्षणाचे उपक्रम कशा पद्धतीनं पुढे आयोजित करावेत, शाळा कशी असावी याच्याबद्दल जे मुद्दे मांडले ते खरोखर एखाद्या शिक्षण तज्ञाने मांडावे तसे आहे. की त्यांच्यामध्ये जे विचार आहेत की शाळा शाळेला वेळ नसावी, शाळेला गणवेश नसावं, मुक्त असं वातावरण असावं, त्या वातावरणामध्ये विद्यार्थ्यांचा कसा पद्धतीनं विकास होईल, त्यांच्या स्वप्नातील ही शाळा खरोखर पूर्वी अस्तित्वात होती, भारतामध्ये अस्तित्वात होती गुरुकुल पद्धतीची, निसर्गाच्या सहवासात ती शाळा भरायची. तर हे सगळं संकलन संपादन या अंकामध्ये केलेलं आहे. आणि महाराष्ट्र टाइम, लोकसत्ता यांचे जसे दिवाळी अंक निघतात रवींद्र भाऊ, तशा पद्धतीनं तुम्ही हा अंक केलेला आहे. म्हणजे मी शोधत होतो, यात एकही मुद्रण दोष नाही. म्हणजे अंक छापताना ऱ्हस्व दीर्घ वेलांटी किंवा काही असतात, बऱ्याचशा भानगडी असतात अंकामध्ये, ते दिसून येतात आणि त्याच्यामुळं अंक घाणेरडा दिसतो. आपला भात खात असताना घासात त्या खडा अडकावा तशा पद्धतीने मुद्रण दोष असतात, पण काही दोष नाहीत. आणि खरोखर सरांना मला आवर्जून सांगावं असं वाटतं, आमच्या पंडितराव देशमुखांना, की हा खरोखर रत्न तुमच्या तुमच्या संस्थेमध्ये आहे की साहित्याच्या क्षेत्रामध्ये त्यांनी जे नाव केलेलं आहे, त्यांच्या कविता, त्यांचे वैचारिक लेखन हे सर्व आज महाराष्ट्रभर गाजते आहे. आणि हा संपादनाचा अनुभव त्यांना वीस वर्षापूर्वी दोन हजारला सुद्धा त्यांनी एक असं एक नियतकालिक प्रकाशित केलेलं होतं. आणि त्या दृष्टिकोनातून सर्वांग सुंदर अंक कसा असावा, एखाद्या संस्थेचं, एखाद्या शाळेचं त्रैमासिक कसं असावं, त्याचा हा उत्कृष्ट नमुना आहे. आणि मला तर आवर्जून या निमित्तानं सांगावं वाटेल की इतर संस्थांनी सुद्धा अशा प्रकारचं अनुकरण करावं आणि आपल्या संस्थेतील शिक्षकांना, विद्यार्थ्यांना लिहिण्यासाठी बळ द्यावं, कारण त्याच्यामुळे निश्चितच लेखन आणि चळवळीला एक दिशा मिळू शकेल. शेवटी काय विद्यार्थी मित्रांनो, की साहित्याचे निर्मिती केंद्र आज बदललेलं आहे. पूर्वी आमच्या लहानपणी आम्हाला असं वाटायचं की बा लेखक कवी व्हायचं म्हणजे मुंबईलाच पाहिजे किंवा पुण्यातच पाहिजे. पण नंतर आम्ही जसं जसं अभ्यास करत गेलो तसं कळत गेलं की अरे श्रेष्ठ साहित्य तर हे सगळं ग्रामीण भागातच झालेलं आहे. मग त्यात तुम्ही पहा, ज्ञानेश्वरांनी एवढी ज्ञानेश्वरी निर्माण केली, जगाला स्मित करणारी, नेवाशासारख्या खेड्यात निर्माण केली. तुकाराम महाराजांचं जन्मभर जे वास्तव्य होतं ते देहू सारख्या गावात होतं आणि त्या गावातून त्यांनी ओले मूळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासाशी संग कार्य सिद्धी किंवा मना करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, जन्मा जन्मा इच्छा मरण, तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही अनुभवू शकता मनावर. आणि म्हणून मन कसं प्रसन्न ठेवलं पाहिजे. तुकाराम महाराजांनी हे जे विचार मांडले ते वैश्विक पातळीवरचे आहेत, जगातले विचार आहेत की मना करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण आहे, इच्छा जन्मा अथवा मरण पाहिजे ते.
किती मोठा संदेश हा जागतिक पातळीवरचा वैश्विक संदेश त्यांनी दिलेला आहे. आणि ही सगळी माणसं शेवटी कुठं राहत होती तर ही खेड्यात राहत होती. आणि या अंकामध्ये ज्या काही लेख, कविता आहेत, विशेषतः माझा गाव सारखी कविता असेल किंवा माझा शाळेचा पहिला दिवस असा लेख असेल, यातून विद्यार्थ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात घ्या की आपण जे लिहितो किंवा वाचतो पुस्तकाच्या व्यतिरिक्त ते आपल्या अभ्यासासाठी सुद्धा खूप कामी येत असतं. मी कॉलेजला असताना, शाळेत असताना शाळेत असताना मी आधीच सगळ्या पुढच्या वर्गाची पुस्तकं मराठीचे धडे वगैरे वाचून काढायचो. आणि त्याच्यामुळं काय झालं की आपली कल्पकता वाढते, इमॅजिनेशन वाढतं आणि इमॅजिनेशन हेच आपल्या जगण्याला बळ देत असतं, जगण्याला आकार देत असतं, जगण्याला सृजनशील बनवत असतं. विचार करा, तुम्ही जर काहीच विचार केला नाही तर काही करणारच नाही. आणि म्हणून कल्पकता, एखाद्या लेखकानं कथा लिहिली, त्या कथेत जे विश्व चितारलेलं आहे ते तुम्ही वाचत असताना तुमच्या डोळ्यापुढे उभं राहतं. प्रतिविश्व म्हणतात त्याला. आणि हे विश्व तुम्हाला सुद्धा लेखक बनवतं. आणि या दृष्टिकोनातून ही कल्पकता मग आपल्या आयुष्यात इतर इतर ठिकाणी सुद्धा आपल्याला ती उपयोगी येत असते. आणि या दृष्टिकोनातून शालेय पातळीवर हे संस्कार होणं ही एक महत्वाची गोष्ट आहे असं मला वाटतं. काळे साहेबांनी सांगितलं की चिखली ही सृजनाची भूमी आहे, ही चळवळीची भूमी आहे. पंडितराव देशमुखांना माहित आहे की या ठिकाणी महात्मा फुलेंची चळवळ जी आहे त्या चळवळीचं केंद्र हे होतं, सत्यशोधक समाज चळवळीचं केंद्र हे होतं. पंडित पाटलांनी पंढरीनाथ पाटलांनी जी चळवळ उभी केली होती ती शैक्षणिक आणि सामाजिक दोन्ही अंगानं होती. या ठिकाणी चोखा मेळाचं वास्तव्य होतं, ते साहित्याच्या दृष्टीनं समृद्ध आज झालेले आपल्याला दिसून येतात. या दृष्टिकोनातून चिखली तालुका, चिखलीची भूमी ही खरोखर एक जशी शेती मातीसाठी ती सुपीक आहे तशी साहित्य निर्मितीसाठी सुद्धा सुपीक आहे. आणि माझं शिक्षण चिखलीलाच झालेलं आहे. अकरावी बारावीला मी अपडाऊन केलं, नंतर कॉलेजचं शिक्षण हे बी ए पर्यंत इथं शिवाजी कॉलेजला माझं झालं. आणि या शहरात वास्तव्य करताना काही काळ मी इथं राऊतवाडीला राहिलो, त्याच्यानंतर तो गवळीपुरा आहे त्या भागात आम्ही काही काळ राहिलो खोल्या करून. तर इथं लिहित असताना मी कॉलेजला असताना ज्या काही कथा लिहिल्यात मी कॉलेजला असताना, त्या जवळजवळ बावीस कथा कथा त्यावेळेस प्रकाशित झाल्या होत्या वेगवेगळ्या नियतकालिकात. लोकप्रभा असेल, साप्ताहिक सकाळ असेल, कोणता असेल. आणि या कथांचा नंतर तीन संग्रह निघाले, लचांड, उठावण, महालूट. आज इथे चिखलीला आल्यानंतर मला आवर्जून ती आठवण येते की या कॉलेजच्या जीवनामध्येच मी लेखन केलेलं आहे, या भूमीनं मला सुद्धा बळ दिलेलं आहे. साहित्य अकादमी सारखा पुरस्कार मिळाला, माझ्या पुस्तकाचं बावीस भाषेत भाषांतर झालं. हे सगळं आज अनुभवत असताना मला ते माझे अनुभव सुद्धा महत्वाचे वाटतात. आणि त्या दृष्टिकोनातून इथं साळवे सर तुमचे मार्गदर्शक आहेत, ते संपादक आहेत. तुम्ही लिहायला लागा, कविता लिहा, कथा लिहा. तुमच्या अभ्यासाबरोबरच ते इतर लेखन जर तुम्ही केलं तर तुमच्या मनाचाही विकास होईल आणि तुमच्या आयुष्याच्या वाटचालीत निश्चितच ती गोष्ट महत्वाची ठरेल. शेवटी आम्हाला इथं कवी म्हणून बोलावलेलं आहे, तर एक कविता ऐकवायची का तुम्हाला? कारण नुसते भाषण आम्ही करतो, भाषण तुम्ही ऐकता, पण आता कविता लिहिणारेही बरेच आहेत. तर एक कविता तुम्हाला ऐकवतो, विनोदी कविता आहे ती थोडी. इथं मी कॉलेजला होतो चिखलीला, मग एका मित्राच्या गावी जायचो आम्ही. त्याच्या गावाला शेती, वाडी, मळा, त्याची माडी असं सगळं सुंदर वातावरण होतं. मला नोकरी लागली, मी प्राध्यापक झालो. मग एक दिवस तो मित्र मला भेटला इथं चिखलीला. त्याला म्हटलं, अरे आपल्याला तुझ्या गावी जायचं गड्या, ते तुझं वाडा, ते तुझं मोठ, ते शेतावरचं घर. त्यावेळेस त्याला सांगितलं, म्हणे आता काही तसं राहिलं नाही. म्हटलं का रे बाबा काय झालं? म्हणे बापानं राजकारणात सगळं लंब केलं. म्हटलं बापानं राजकारण, राजकारणात लोक पैसा कमवतात. हो म्हणे, बाकीचे कमावतात, शंभर जण धडपडतात पण एक त्यात लंबा होतो. तर माझा बाप तसाच लंबा झाला म्हणे राजकारणापायी. आणि त्याच्यावर मला एक कविता सुचली, मी तुम्हाला इथं ऐकवतो. आता ही कविता त्या मुलाच्या भाषेत आहे. म्हणजे मी जरी प्राध्यापक असलो, पण विद्यापीठातून प्रथम श्रेणीत एम ए असलो तरी मला जर सुद्धा एखाद्या खेड्यातल्या माणसाला लिहायचं असेल तर ते कसं लिहावं लागेल? त्याच्याच भाषेत लिहावं लागेल. तर त्याच्याच भाषेतली एक कविता तुम्हाला हे सांगतो त्या मुलाच्या. राजकारणात महाबाप पुरा पुरा लंबा झाला, राजकारणात महाबाप पुरा पुरा लंबा झाला, उडून गेला लाईट आता नुसता उभा खंबा झाला. काळी कसदार जमीन होती सोनं पिकवल अशी माती, काळी कसदार जमीन होती सोनं पिकवल अशी माती, गडी माणसं बसायचे मालक गाव फिरायचे, तालुक्याला जिल्ह्याला आणि कधी मुंबई दिल्लीला, भाड्या थोड्या पाण्यावानी पैसा त्यानं खर्च केला, राजकारणात महाबाप पुरा पुरा लंबा झाला.
आमदार खासदार यायचे गावात, आमदार खासदार यायचे गावात, त्याच्या मागे कार्य करते. कधी बिबट्या, कधी कोंबड, कधी बकरू बाप कापते. बापूशाहीत पार्ट्या पायी, बापूशाहीत पार्ट्या पायी, मोठेपणा खर्चा पायी, एक एक फळ गळून गेलं, आता नुसता झाडा झाला. राजकारणात महाबाप पुरा पुरा सरत गेला, जमीन जुमला कुणबिकीचा बोळा झाला. सरत गेला, जमीन जुमला कुणबिकीचा बोळा झाला. माय माही काऊन गेली, फिकरी फिकरीत वाळून गेली. आणि याच्या त्याच्या मिरवणुकीत उड्या मारणं सरल्या नाही, एक बी पद भेटलं नाही, बकरीवाणी बळी गेला. राजकारणात महाबाप पुरा पुरा. भरी घालत समजे लोक लीडर लीडर म्हणत त्याले, भरी घालत समजे लोक लीडर लीडर म्हणत त्याले, सीताभोवती भूत जमत मिळत तेवढं लुचायाले. भरी घालत समजे लोक लीडर लीडर म्हणत त्याले, सीताभोवती भूत जमत मिळल तेवढं लुचायाले. एक एक भेग चिरून गेली, एक एक भेग चिरून गेली, उभी माडी पडून गेली, उलंगवाडी ठेवून माग सरणावरचा हिरो झाला. राजकारणात महाबाप पुरा पुरा लंबा झाला. राजकारणात महाबाप पुरा पुरा लंबा झाला. कविता कशी असते हे तुम्हाला समजावं म्हणून मुद्दाम तुमच्या पुढे मी ही कविता सादर केली. तुम्हाला सुद्धा असं काही जर सुचत गेलं तर जरूर लिहा. तुम्हाला शुभेच्छा देताना मी एवढंच म्हणेल की किती कुऱ्हाडीचे गाव आले खोडावर जरी, मुळी मातीच्या कुशीत थारा कवळून धरी, थेंबा थेंबानं ओढून घेई मातीतली ओल, वर काट छाट झाली तरी मुळ्या जाती खोल. तसेच हरेकाला सापडावे त्याच्या जगण्याचे बळ, नव्या पानांनी झाकावे जुने फांदीतले वळ. कारण काय, जसा येणार बहर तसा जाणार झडून, जसा येणार बहर तसा जाणार झडून, गळणाऱ्या पानासाठी काय फायदा रडून, काय फायदा रडून, जिनं हसत जगावं आणि मातीच्या कुशीत सोनं होऊन उगावं, सोनं होऊन उगावं, सोनं होऊन उगावं. ही शुभेच्छा देतो आणि थांबतो.